केडीएमसी क्षेत्रातील पत्रकारांसाठी आर्थिकदृष्ट्या परवडणारी घरकुल योजनेसंबंधात kalyan चे पत्रकार गेली सुमारे दोन वर्षापासून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि केडीएमसी व नगरविकास विभाग मंत्रालय मुंबई यांना योजना राबविण्यासंबंधित निर्देश दिले होते. त्याप्रमाणे केडीएमसी व नगरविकास मंत्रालय मुंबई यांच्या सातत्याने पाठपुरावा करत आहेत. तत्कालीन आयुक्त भाऊसाहेब दांडगे यांनी नगरविकास विभाग मंत्रालय यांना लेखी स्वरूपात कळविले आहे. महानगरपालिका योजना राबविण्यास सकारात्मक आहेत. त्याप्रमाणे नगरविकास विभागने पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीसला त्यांनी ठाण्यात ज्याप्रमाणे योजना राबविण्यात यावी, परंतु तिची अंमलबजावणी करताना महानगरपालिका क्षेत्रात पत्रकारांना आर्थिकदृष्ट्या परवडणारी घरे देण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्यात येऊ अशी अंमलबजावणी करण्यात यावी. पण खेदाने म्हणावे लागत आहे की नगरविकास विभागचे आदेशचे पत्र येऊन केडीएमसीने अजूनही धोरणात्मक निर्णय घेतला नाही. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनीही आयुक्त मॅडम यांना फोनवरून पत्रकारांसमवेत आदेश एक महिन्यापूर्वी दिले, तरी केडीएमसी काहीच निर्णय घेतला नाही. तसेच पत्रकारांची हरकत असताना सदर योजना म्हाडा प्राधिकरणाकडे पाठवली. त्याला म्हाडा प्राधिकरण कार्यालयातून सांगण्यात आले, नगरविकास विभाग मंत्रालयाच्या आदेशानुसार प्राधान्याने योजना राबविण्यात यावी. त्यास वीस दिवसांपेक्षा जास्त दिवस होऊन गेले. पत्रकारांची मागणी आहे की सदर घरकुल योजना विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी आयुक्त मॅडम यांनी सकारात्मक धोरण निश्चित करून पत्रकारांना न्याय द्यावा, अशी मागणी पत्रकारांनी केली आहे. या संबंधित ज्येष्ठ पत्रकार बापू वैद्य यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
मी दोन हजार बावीसपासून घरकुलासाठी प्रयत्न करतो आहे, पण पाहिजे तसं काही यश येत नाही. महापालिका प्रशासन ह्या बाबतीत टोलाटोली करते. इव्हन पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीसला नगरविकास खात्यातर्फे पत्र आलं आहे महापालिकेला की तुमच्या स्तरावरती निर्णय घेऊन तुम्ही घरकुल योजना राबवावी. त्याला आता पाच सहा महिने होऊन गेले. त्यांनी फक्त एकच केलं की घरकुल कमिटी स्थापन केली. कमिटीची एक मिटिंग, फक्त एक मिटिंग चार महिन्यापूर्वी झाली, त्याच्यानंतर अजूनपर्यंत एकही मिटिंग झालेली नाही आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही सतत पाठपुरावा करतो आहे. इव्हन एक महिन्यापूर्वी डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदेने आयुक्तांशी बोलले होते फोनवरती आमच्यासमोर. आयुक्तांनी मी काम करते म्हणून सांगितलं होतं. त्याला एक महिना झाला. मी आत्तापर्यंत इतके दिवस पाठपुरावा करतो आहे, पण काही येत नाही. शेवटी आज मी एक रायटिंगमध्ये आयुक्तांना श्रीकांत शिंदेना पत्र पाठवलं आहे. त्याची कॉपी मी आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्तांना पाठवलेलं आहे आणि त्यांना सांगितलं की लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा. त्या पत्राची कॉपी मी तुम्हाला दाखवतो आहे.
मुद्दा म्हणजे असा आहे की घरकुल योजना ठाण्याला ज्याप्रमाणे पद्धतीने राबवली होती, ठाण्याचे सगळे पत्रव्यवहार आम्ही महापालिकेकडे सबमिट केले, नगरविकास खात्याकडे सबमिट केले. तत्कालीन आयुक्त भाऊसाहेब दांडगे याला चांगला प्रतिसाद दिला होता. त्याने नगरविकास खात्याला पत्र दिलं होतं एक एकतीस मे दोन हजार तेवीसला.